हां.
जंगलात तुम्हाला माहिती सांगतो एक झाडाची. इकडे बघा, झाडाकडे जात आहे आता.
मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे, महाराज पुसदकर. मी तुम्हाला अशा आजारावर एक औषधी सांगत आहे. आम्ही जंगलामध्ये आलेले आहे. बघा, सगळीकडे जंगल आहे, बघून घ्या. आमच्या इकडं गावाजवळ असं झाड न भेटल्यामुळे तर आम्हाला जंगलामध्ये यायचं काम पडलं. त्याच्यामुळे बघून घ्या, हे झाड आहे बाळा. याला बाळा असे म्हणतात. कोणी बाळा पण म्हणतात, कोणी रामदंडा पण म्हणतात, कोणी बाळा म्हणतात, कोणी रामदंडा म्हणतात. या झाडाची औषधी या झाडाची औषधी भरपूर काम करणारी औषधी आहे. हे बघा, सगळं या झाडामध्ये असे औषधी गुण आहे, अशी ताकद आहे. तर तुम्ही वापर केला ना तुम्हाला नक्की कळेल या झाडांची. तर हे बघा, या झाडांच्या अशा शेंगा असतात लांब लांब, बघून घ्या. हे बासरीसारख्या शेंगा दिसतात. याला काही भाषामध्ये रामदंडासुद्धा म्हणतात आणि काही भाषामध्ये बाळासुद्धा म्हणतात. तर या झाडाला तुम्ही असा उपयोग घ्यायचा. या झाडाची साल बघा, या झाडाची साल जर तुम्ही या झाडाची जर साल काढला, साल काढून हे बघा, या झाडाचं बूड आहे, हे बघून घ्या. हे झाडाचं बूड, या झाडाची साल काढायची आणि अत्तर साल, त्या सालीमध्ये थोडंसं पाणी टाकून तिचं पाणी काढून एका कपभर पाण्या इतकं रोज तुम्ही जर घेतलात, किती भारी ताप आलेली असेल तर ती ताप लगेच कमी होऊन जाते. कारण या झाडामध्ये ताप दोन्ही ताप असते, कोणाला हडी ताप असते, अशा दोन तीन प्रकारच्या तापी असते. म्हणजे कोणाची डोक्यामध्ये पण ताप गेलेली असते, अशा तापी लगेच ताबडतोब या औषधानं ताबडतोब निघते. कारण तर तुम्ही यूज करून बघा मित्रांनो, हे भरपूर लाभदायी औषध आहे. हे झाड कुठेही मिळणारं झाड आहे, जंगलामध्ये भेटते, कोणाच्या गावात शेजारी पण असते. पण याचा लाभ घ्या, नक्की घ्या. बघा मित्रांनो, याला अशा लांब लांब शेंगा लागतात आणि हे सुकल्याच्या नंतर काळ्या पडतात. हे आहे बाळ्याचं झाड. बाळा याला पिवळे फुलं येतात आणि याची तुम्ही मुळी जर काढून जर कुटून जर रस काढून जर पिलात तरी बी ताप कमी होते आणि याचे सालाचा पण वापर केला जाते आणि याच्या मुळीचा पण वापर केला जाते. तुम्ही तुमच्या पद्धतीनं कोणता वापर करायचा ते बघा. मुळी होतानंतर मुळीचा वापर केला ना तर लई चांगलं राहील मित्रांनो. तर तुम्ही करून बघा मित्रांनो, आयुर्वेदिक औषधी आहे. भरपूर जण भरपूर लोक या औषधीचा लाभ घेतात आणि खेडेगावांनी जंगलामध्ये राहणारे व्यक्ती जास्त करून याच औषधीचा उपयोग घेतात. कारण तर हे झाड इतकं लाभदायी आहे, तुम्ही याचा विचार बी करू शकत नाही. मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे. माझा मोबाईल नंबर त्रेसष्ट झिरो एक शहाऐंशी सत्तर एकतीस. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. मित्रांनो, असाच तुम्हाला कुठल्याही औषधीबद्दल व्हिडिओ जर लागत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. मी तुम्हाला औषधीबद्दल नक्की व्हिडिओ बनेल. धन्यवाद मित्रांनो.